आज्या पंजापासून तुमचा म्हणजे शर्यतीचा नाद आहे सगळ्यांना,
हा, तिसरी आता आप आपल्या मुलाची तिसरी पिढी चालू राहणार आहे, तिसरी चौथीच धरायची.
हारलाच नाही बा तो.
हारला नाही याच्याकडे बोट करून द्यायचं. कोणच्या बैलात आपण विकित तर नाहीच आपण, पण आपण कोणच्या बैलात झोपून देतो.
हां,
आपला बैल जर हारला ना तर आपण हे क्षेत्र सोडून देऊ. आपल्या बैलाच्या प्रेशरमध्ये जर आपल्या बैलाच्या पुढं जर बैल निघाला तर आपण क्षेत्र सोडून देऊया.
याच्यासोबत कोणता जरी असलं तरी
कोणचा टाका तुम्ही, कोणचा आपल्या बैलाच्याच पुढं तोंड काढून दाखवा त्यांना.
चारही साईड येतो.
नियमाचे दूध आणि त्यांच्यात ताकद येते आणि जास्त पाळणार असं काही नसतं. कारण आता या तुमच्या समोरचा अनुभव आहे, ते तर आत्तापर्यंत दूध त्यांनी पाजलंही नाही आणि तो बैल कधी हारतही नाही आणि पितही नाही तो.
पण बैल पेतही नाही.
शेंगदाणा पेंट, गव्हाचा भरला, डाळ, दूध बीध आपल्याकडं काही नाही.
जर समजा जुन्या माणसाला जर सांगितलं की प्रकाश भोज सुरेश भोचे वडील कसे होते, त्यांना बी एक नंबर होतं, नादच नव्हता ड्रायव्हर किंमती.
हां,
पण आम्ही जर समोरच्या गाडीवर बसलो तर समोरचा ड्रायव्हर अर्धा ढिल्लो होतो आम्हाला पाहून. का आम्ही ज्या गाडीवर बसलो त्याचा आम्ही कार्यक्रम करणारच.
स्वतः कारण
लोक सांगत होते ते कोपापूरची येडे म्हणे त्यानं फेल घोडा नेला. पण जेव्हा आमच्याकडे जेव्हा घोडा आणला तो तर अख्खा नाशिकने पुढे मुंबईमध्ये चार वर्षे कोणालाच नाही पडला तो. तर ते सस्त्याच्या काळामध्ये नऊ लाख रुपयाला घोडा बैल मागितला होता. तर नऊ लाख रुपयाला मागितला होता घोडा बैल कल्याणवाल्यानं.
हां
त्या टायमाला चाळीस हजार रुपये एकर वावर होतं.
हां
तर नऊ लाख रुपयामध्ये वावर किती आला असतं?
यूट्यूब पण असे व्हिडिओ जर असते ना, मग लक्ष कसं लक्ष
<laughs>
छोटा फोन होता फक्त आम्हाला, हे कुठं खेळ हाय बाय त्याच्यासाठी मोठा फोन पण नव्हता.
हां हां फोन करायची एकमेकाला.
हा
बोल ना. मग थांबून धर ना त्यांना त्यांना का आता.
नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर आम्ही आज आलो आहे गंगापूर तालुक्यामध्ये, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, कोबापूर हे गावाचं नाव आहे. इथले हे प्रकाश भाऊ राजपूत कोबापूर, सुरेश भाऊ राजपूत कोबापूर. तर हा यांचा बैल आहे. तुमचं बैलाचं नाव काय?
मन्या.
मन्या. काय खुराक बिराक काय तिची?
खुराक बिराक काही नाही. दोन टाईम शेंगदाणा पेंट, गव्हाचा भरला, डाळ, दूध बीध आपल्याकडं काही नाही.
हां हां, दूध जरा कमी आहे बा,
हा, दूध नाहीच म्हणलं तरी चालेल.
पण तरी म्हणजे नंबर एक निघतो बा.
हा,
गुलाल भरपूर झाले त्याचे.
भरपूर गुलाल दिले आपल्याला त्यांनी.
कुठून घेतला होता?
खेड
खेड. कितीमध्ये घेतला होता?
एक लाख एकावन्न हजारमध्ये.
किती टोटल बैल किती?
तीन बैल एक घोडा.
म्हणे. आणि हा जो बैल हा
हा पक्ष आहे,
हा पक्षा.
हा पक्ष आहे.
तर मला पण गावातल्या लोकांनी भरपूर जणांनी सांगितलं का फार आज्या पंजापासून तुमचा म्हणजे शर्यतीचा नाद आहे सगळ्यांना.
हा, तिसरी आता आप आपल्या मुलाची तिसरी पिढी चालू राहीन आता.
त्याला पण हा नाद आहे.
हा, त्याला पण ना रे तिसरी चौथीच धरायची आजोबापासून.
शाळा बिळा काही कॉलेज?
शाळा बिळा चालू आहे, शाळाचं काही नाही, पण जादा शाळा हीच शाळा शाळा चालू आहे जादा
चालू आहे, शाळा बी चालू आहे,
<laughs>
डोक्यामध्ये हेच जादा आहे जरा.
मग आता याच्यानंतर परत दुसरं एखादं घेतलं का आदत बिदत काही वासरू?
नाही ते ते चार दात वासरू घेतलं ना आता पक्षा.
हे आत्ता घेतलं की?
हा, आता आणेल त्याला एक महिना झाला.
तुम्ही जाणार.
हा का, पक्षा नाव ठेवलं का त्याचं?
हा पक्ष नाही, त्याचं पहिल्यापासूनच नाव पक्ष आहे.
मग त्याचा सराव कसा करू राहिले?
सरावचं काहीच नाही त्याचं, त्याचे फुल चालू आहे त्याची सराव. आपल्या गटपासमध्ये बी हाकला एक, आपण आणल्यापेक्षा पासून एकच गटपास झाला त्याचा, एकदाच आणला तर त्याला असं आपल्याच अं, मित्राचाच बैल होता, पण तो बैल काय पुरला नाही, त्याच्यामुळे त्याचा गटपास काय झाला नाही.
हा
पण फुल पॉवरमध्ये आता विलांची आणि त्याची जोड पळवायची.
हा विलन चिंतेची पळवायची.
हा, म्हणजे तो असा आहे का तो बी फुल फॉर्मला आहे, तो विलान संघ शंभर टक्के पळ.
पण तुम्ही म्हणजे आज यांचा सराव कसे करते? त्याचा गोड्या घोड्यासोबत पळवणार का?
सरावचं काही नाही नाही, बैला बैलात बी आणतो, घोड्यात पण आणतो. पण घोड्याचं आमचं असं आहे, यात्राच्या खेळमध्येच घोडा आणतो आम्ही.
हा
पाऊस पडला म्हणजे घोड्याकडे आम्ही दिवाळीपर्यंत काही प- पाहत नाही, मग बैला बैलाच मग या सराव करायला हाच मास्तर आहे त्यांचा, याच्या संग फेरा दिला का लगेच क्लिअर.
हा हा. तर मित्रांनो असं नाही का शर्यतीमधल्या बैलांना फक्त तुम्ही दूध पाजायचं हा नियमच आहे, दूध आणि त्यांच्यात ताकद येते आणि जास्त पाळणार असं काही नसतं. कारण आता या तुमच्या समोरचा अनुभव आहे, ते तर आत्तापर्यंत दूध त्यांनी पाजलंही नाही आणि तो बैल कधी हरतही नाही आणि पितही नाही तो.
पण बैल पेतही नाही.
आणि तुमचे आजोबा सुद्धा हेच करत होते की शर्यत,
हा, आजोबाला नाद होता आपल्या, पण आजोबाकडे ब- शेती करून पळायचे बैल. मग आमच्या वडिलाकडं बैल बैल एकदम चार बैल होते, घोडा होता वडिलाकडं.
आणि तुमच्या वडिलांचं
वडील बी स्वतः आमचे ड्रायव्हर होते.
हा, आमचे वडील बी स्वतः, हा स्वतः मालक बी होते आणि ड्रायव्हर बी होते, ते पण दुसऱ्याची मित्राची गाडी हाकीत होते.
ते पण स्वतः ड्रायव्हर तुमच्यासारखंच. हां हां.
आणि आम्ही जसं समजा आम्हाला जसं कळायला लागलं तेव्हापासून मग आम्ही स्वतः दोघं भाऊ ड्रायव्हर आहे. पहिल्यांदा तो हाकायचा.
मग तुम्ही लहान होते त्या बैल कोणचे होते ते मेले का काय वारले?
हा नाही, दोन नाही, अ, काही विकले काही पहिले आमच्या वडिलापासून टॉपचेच बैल आहे.
टॉपचे बैल होऊन गेले त्यांच्याकडे लहान होते
वडिलाचं बी असं नाव होतं आमच्या.
हां
आता आमचं जर नाव विचारलं तर कोणाला जर समजा जुन्या माणसाला जर सांगितलं की प्रकाश भोजा सुरेश भोचे वडील कसे होते, त्यांना बी एक नंबर होतं, नादच नव्हता ड्रायव्हरकीमध्ये.
हां
आणि आमचा बी असं आम्ही आम्हाला नाही आम्ही सांगू शकत नाही आम्ही जादा हुशार आहे, पण आम्ही जर समोरच्या गाडीवर बसलो तर समोरचा ड्रायव्हर अर्धा ढिल्ला होतो आम्हाला पाहून, म्हणजे एवढी आमची कला आहे.
आमच्यामध्ये.
आणि असं काही नाही आमचं का आम्हाला असं आहे, फायनलचं जरी असला तरी आम्ही हाकितो आणि लहान जरी असला तरी आम्हाला काही गर्व नाही. कोणा बी मित्रानं जर सांगितलं बा आपली गाडी हाकितो तरी आम्ही नाही सांगत नाही, असं आम्हाला काही गर्व. पण आमच्यावर आम्हाला एवढं भरोसा आहे का आम्ही ज्या गाडीवर बसलो त्याचा आम्ही कार्यक्रम करणारच.
स्वतः करणार.
नाशिकपर्यंत त्याची बी ओळख आहे, कोणाला विचारून घ्या तुम्ही. को- आम्ही जरा नाशिकमध्ये खेळात गेलो घोड्या बैलामध्ये तर लोक विचार करते काही बरोबर डाकू आले, म्हणजे आम्ही कोणालाच ठेवलं नाही.
हां हां.
पहिले एक सर्जा होता आमचा काळा घोडा, चेंडू
आमच्याकडे काळा घोडा होता एक पहिला.
नाशिकमधून आणला होता आम्ही घोडा, पंचावन्न हजार रुपयाला घोडा आणला होता मी.
हा,
तर हा नाशिकमधून, तर नाशिकमध्ये तो फेल होता.
नाशिक.
सगळे लोक सांगत होते ते कोपापूरची येडे म्हणे त्यानं फेल घोडा नेला.
हम्म.
पण जेव्हा आमच्याकडे जेव्हा घोडा आणला तो, तर अख्खा नाशिकने पुढे मुंबईमध्ये चार वर्षे कोणालाच नाही पडला तो.
बापरे,
तर ते सस्त्याच्या काळामध्ये नऊ लाख रुपयाला घोडा आणि बैल मागितला होता.
कुठं मागितलं?
नऊ लाख रुपयाला मागितला होता एक घोडा आणि एक बैल.
गाजरवाडीला
गाजरवाडीला मागितला होता तर नऊ लाख रुपयाला मागितला होता घोडा आणि बैल कल्याणवाल्यानं.
हां
त्या टायमाला चाळीस हजार रुपये एकर वावर होतं.
हां,
तर नऊ लाख रुपयामध्ये वावर किती आला असतं, पण आम्ही त्या वावराला बी काय आहे मोकलून दिलं.
बर. त्या काळात म्हणजे किती वर्ष झाले तरी?
तरी आता लई तरी दहा पंधरा एक वर्ष झाले असन,
पंधरा वर्ष
अरे बापरे, तेव्हा तर ते काय युट्यूब नव्हतं आणि काहीच नव्हतं.
पंधरा वर्ष झाले असन. हा
यूट्यूब पण असे व्हिडिओ जर असते ना, मग लक्ष कसं लक्ष छोटा फोन होता आमच्या,
<laughs> आता मी आत्ता तर सगळे युट्यूबर झाले.
छोटा फोन होता फक्त आम्हाला, हे कुठं खेळ हाय बाय त्याच्यासाठी मोठा फोन पण नव्हता.
हा हा हा, फोन करायचे एकमेकाला.
हा त्याच्यानंतर आम्ही एक लाल घोडा घेतला, म्हणजे लई घोडे बदलले आम्ही. आता हा घोडा इकडं आमच्या इकडं जायला होता नाशिककडं, तिकडून आणला आम्ही. ते बी लोक सांगत होते हा काहीच कामाचा घोडा नाही म्हणे, पण आज चांगल्या चांगल्याची वाट लावली त्यानं.
हा पण नाशिकहून सांगायचा.
हा नाशिकूनच आणेल तो बी.
हा केवढ्यात घेतला होता घोडा?
हा काही नाही साठ हजार रुपयाला आणेल.
किती वर्षाचा आहे आता?
आता आपल्याला घेऊन बारा महिने, सहा सात वर्षात झाला तो.
सात एक वर्षाचा असेल ना.
सहा सात वर्ष.
हा पण आपल्याला घेऊन बारा महिने झाले त्याला फक्त.
मग तो पळवायला याच्यासोबतच पळवते तुम्ही?
हा त्याच्यासाठी तर यासाठी तो घोडा घेतला आपण.
हा,
पहिला मित्राच्या घोडा टाकीत होतो, पण तो छोटा घोडा त्याला काही घोडा पुरत नव्हता, मग त्यासाठी हा घोडा घेतला.
म्हणजे आता समजा घोडा बैल शर्यत असली तर हे दोघांची जोडी राहणार, आणि बैला बैलांची असली तर तुम्ही कोणता बैल टाकायचा,
हा हा हे दोन अंकांची जोडी. मग याच्यात कोणचा बैल टाकायचा सांगा, काहीच अडचण नाही, कोणचा बी टाका, कोणचा बी.
म्हणजे ज्याचं नाव तुम्हाला करायचंय तुम्ही तो तुम्ही टाकू शकता त्याच्यावर.
हा कोणा बी सांगायचं, आपण असं आपण असं गर्व नाही करीत,
आपले मित्र असले त्यांच्या बी
हा,
पण कोणा सांगून द्यायचं का बा आपला बैल
हारलाच नाही बा तो.
हरला नाही याच्याकडे बोट करून द्यायचं. कोणच्या बैलात आपण विकित तर नाहीच आपण, पण आपण कोणच्या बैलात झोपून देतो.
हा,
आपला बैल जर हरला ना तर आपण हे क्षेत्र सोडून देऊ. आपल्या बैलाच्या प्रेशरमध्ये जर आपल्या बैलाच्या पुढे जर बैल निघाला तर आपण क्षेत्र सोडून देऊया.
याच्यासोबत कोणता जरी असला तरी.
कोणचा टाका तुम्ही, कोणचा, आपल्या बैलाच्याच पुढे तोंड काढून दाखवा त्यांना.
टाका तुम्ही चारही साईड येतो.
हा
असं का नाही का एकच साईड जर असला तर त्याला बादशाह म्हणत नाही लोक.
हा हा,
चार साईड आहे बादशाह.
चार साईड आहे त्याची. पब्लिकवर पब्लिकवर उजव्या खांदी पळतो, प- डावी खांदी पळतो, आतून बी पळतो.
चारही साईडचा बादशाह. हा
पण असं काही नाही, तुम्ही एक बारा महिन्याचं चालू वासरू जर टाकलं तरी त्याला घेऊन पळणार लोटणार काय नाही.
हा हा,
मास्तर हेड मास्तर येतो.
म्हणजे वासरूला जरी
हा
वासरूला टाकलं तरी वासरूला तो सरळच घेऊन जाणार पाठीनं, तो काय बाजूला वर वासरा लोटणार नाही, वासराच्या अंगावर जाणार नाही,
याच्यात टाकलं.
पहिल्यापासून आपल्या मित्राकडे होता तो, तर
घेऊन चालणार.
हा,
आपणच हाकील होतो त्याला. मग त्याच्याकडून आपण घेतला होता. तो म्हणे आपल्याला विकायचा, म्हणलं आपण घेऊन टाकू.
कुठं मोठं असं हिंद केसरी, मराठवाडा केसरी असं काही
नाही गटपासमध्ये येऊन जात गट
चाळीस गावला केला ना,
तिकडे गे त्या याच्यात गेले नाही तुम्ही?
नाही तिकडे इकडे नाही गेलो आम्ही.
आता हे मराठवाडा केसरी याच्यात जा जाणार आहे की नाही?
जाणार आहे ना
हा याच्यात चालू आहे तयारी जायची
आपलं हे इकडं कोणतं कोणतं गाव ते?
सांगलीला.
चांगली. नाही नाही गांधीली गांधीली
नाही इथं
हे गांधीलीला.
संभाजीनगरला गांधीली
गांधेलीला एक आहे आणि एक आपलं पैठणला आहे.
हा
पैठणला पाच लाखाची ती, आणि ही जांभळीला जांभळीला पाच लाखाची.
हा ते जांभळीला. हा हा चा- चालू आहे तयारी.
मग तिथं जाणार आहे की नाही?
तयारी चालू आहे, जायचं जायचं तिथं.
बैल जरा आपला हा बैल जरा याच्यात हाकून पाहायचा आता.
जा तिथं.
बाहेर जरा झालं बाहेर सगळं
हा, इथं पण गांधेलीला.
चोवीसला, सव्वीसला.
गांधीला पण जाणार.
गांधीलीला सव्वीसला आहे परवा दिवशी, तिथं पण जा.
हा, आपल्याला काही अडचण नाही, आपल्याला जायचं असलं म्हणजे आपली जोड घरची आहे.
आणि त्या पुढच्या शर्यतीसाठी तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा. गुलाल तुमचा कायम राहो आणि पुढं चालून त्याचं नाव आणखीन महाराष्ट्रात एक नंबर व्हावं असे आमच्याकडून शुभेच्छा तुम्हाला दोघा भावांनाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या काही बैलगाडा शर्यतमध्ये किंवा एखाद्या बैलाची मुलाखत घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय छत्रपती संभाजीनगर.